डॉकला चालल्या मच्छी घ्यायला आम्ही. आता निघल्या 12 वाजल्यान. आता आम्ही कल्याण. गायच बघा कवरा मावरा पडलेला असं फुकाट गेलेलं आहे बघ, वागठे पडले नाही इथं पक्क्या. कशा चिंबोरा वाटा?
कुठला मोठा?
हा कुठला बी सांगा ना.
200 रुपये ते 400 रुपये.
बघा गाईज असा बोटींच्या वरती मावरा घेतला आता. आता इकडे आल्या आम्ही भाव करायला. ही मोठी कोलबी दोन्ही बोलतान 2200 रुपये. तुम्हाला काय वाटतं कवरा घेतला पाहिजे? नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका LavesH PatiL. आता आम्ही चालले आहो, कुठं चालले आपण?
मच्छी घ्यायला.
मच्छी घ्यायला.
Sassoon dock.
Sassoon डॉकला चालल्या मच्छी घ्यायला आम्ही. आता निघल्या 12 वाजल्यान. आता आम्ही कल्याणचे निघताव. आता डायरेक्ट ससून डॉक. चला आता तिकडे चालताव, मग तिकडं आपण बघू कसं का मच्छी, कसा लिलाव बिलाव सगळं बघू आपण. मग तुम्हाला दाखवत जाऊ पुढचा पुढे. तर तुम्ही चॅनलवरती राहा, स्किप करू नका, अख्खा चॅनल बघा. चला मग मित्रांनो, पाऊस बघा कवरा पडतोय, जाम डेंजर, पक्का बेकार पाऊस पडतं. पाऊस काही जाणार नाही वाटतं, पावसाने घेतले पक्की जोर.
पाऊस 2 दिवस जाम सांगितलंय.
आता आम्ही पोचल्या वाशीला. हे आता वाशीचा रस्ता आहे हो. आता आम्ही सरळ सरळ चाललो, आता फ्रीवे पकडणार आहोत पुढं जाऊन.
जाम मजा करणार आहे भाऊ.
या पावसाने हैराण केले, पक्का जोरान पाऊस, एकदम म्हणजे एकदम जोरान पाऊस.
लाईट पण पेटाने झाली.
कसा करायचा मग? आता आम्ही अर्ध्या रस्त्याने पोहोचल्यावर रिटर्न तर जाऊ शकत नाही. मासं घेऊनच राहू आम्ही, मासं घेतल्याशिवाय सोडणार नाही.
मग काय येतो पुढं?
मित्रांनो पावसाने पका केले आम्हाला हैराण. बघा पाऊस बघा कवरा, पुढचा काही दिसबी नाही, आवडा जोरान पाऊस,
बाबा तू गाड्या बघ.
बेकार पाऊस भाई. मच्छी भेटते का नाही का माहिती, बोटी बरोबर समुद्रात चालता का नाही का माहित, लाटा आवडा जोरान असतील ते काही सांगता येत नाही.
नाही तर आम्हाला गळ टाकून
बाबो बाबो, कशी भेटायची मच्छी आपल्याला पब्लिक काय भेटेल का नाही?
भेटेल भेटेल मच्छी भेटेल. सकाळी मारतो गळ लावून तिथं.
काय बोलतात?
मच्छी मच्छी घेऊन येणार म्हणजे येणार भाई, किती पण पाऊस असो. पापलेट आणू आपण, पापलेट.
मच्छी घेऊन येणार बोलतो. पापलेट, पापलेट, कोलबी, सुरमई, वाव, गरगाडे, बोंबील.
सगळं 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 आणू,
बघू आता क भेटतं, भेटतं का नाही भेटतं का माहिती आता.
सगळं सगळं भेटेल.
पक्क्या जोरात पाऊस बापो. चला मग तुम्ही राहा चॅनलवरती. आम्ही आता या पावसाचा सामना करतो. आता डर के आगे जीत आहे. अजून काय कठीण कठीण करा, कठीण रस्त्यावरती चालणं आमचा धर्म आहे. चला आता या आम्ही पार करू.
अबे साले.
या चला. कुठे आपले महाराज कुठे आहेत? महाराज
हे बघ महाराजा.
ते बघ.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय शिवराय, जय शिवराय. चला काय, आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना इथून क्रॉस करतो. आता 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 फ्रीवेला मारतोय.
फ्रीवेला
चला काय, बघा, एकशे आपला सगळ्यांना पैसा येतं. रिझर्व्ह बँक, एकशे आपल्या सगळ्यांना पैसा येतं. इकडं पैसा बनतं या साईडला. आता आम्ही पुढं चालल्यावर तुम्हाला दाखवतो. तो पिक्चर कोर्ट असतं बघा, कोर्ट, पिक्चर कोर्ट असतं, सगळ्या पिक्चर असतं, तो तुम्हाला दाखवत आता. हे बघा, हे बघा, यो पिक्चर असा कोर्ट असतं बघा. घे घे, तू घे. पोलीस धरतील मला. घे, तू तू काढू शकतो छोटी. बघा काय, पिक्चर कोर्ट असतो तो यो आहे का? यो कोर्ट नाही, यो आहे लायब्ररी. लायब्ररी आहे ती.
फोन तू.
काय बघा, आता आम्ही पोहोचल्यावर ताजला. तेव्हा समोर तुम्हाला ताज हॉटेल बघायला भेटेल. बघा कवरा भारी ताज हॉटेल. तुम्ही केव्हा बघला नसेल. आता मी इकडे आल्या म्हणून तुम्हाला दाखवत आहो ताज हॉटेल आणि त्याच्या बाजूला गेट ऑफ इंडिया, गेटवे.
ताज नाही, हा उभे आहे.
इथं बघा, समोर तुम्हाला बघायला भेटेल. समोर दाखव गेटवे. हे बघा, यो गेट ऑफ इंडिया. हे बघा, यो गेट ऑफ इंडिया, यो गेट,
म्हणजे पुढे साईडला थांबव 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 तरी चालेल. पुढे चल तू पुढं.
यो आहे गेट ऑफ इंडिया. यो आहे, यो कुठला?
पुढं बघ.
ताज, ताज हा.
हे हा ताज.
आणि हा उभे आहे.
हा ताज लागे बिंदास तू.
बैगन.
हा हा कुठला आहे?
ताज ना भाऊ.
यो ताज आहे का?
ताज हॉटेल आहे.
मग ओबऱ्या मागे गेला का?
हा.
हम्म.
इथे साईडला थांब, इथे साईडला थांबव, इथे साईडला थांबव ना.
इकडे बघा समुंदर. इथं पोलीस बघ कवडी आहेत.
नाही नाही, इथे नाही, इथे नाही.
अरबी समुद्र, हे अरबी समुद्र नाही हो.
हा मग. हा बाबा, अरब समुद्र आहे.
गाईज, आता पोहोचल्या अरबी समुद्राजवळ. सगळा सामसूम, ना बंदा ना बंदे की हाट घाट.
तो एकदा माहिती व्हायरल झाला पवन तो चल चल.
चला निघू तर आता पाऊस बी पडतं. आता आलो मासं पकडा, मासं आणायला आलो. चला, हे बघ आमची गँग बसला आता. चला चला, काय एकदम सामसूम आहे इथं. ईशात गेलता कसाब, कसाब इथल्यात गेलता ना त्या.
अं,
कसा इथून आलेला
चला काय, आम्ही जातो आता पुरं आमच्या. आता आम्ही आलो चहा पियाला. बघा काय कोरा भारी चहा भेटे इथं. इथला चहा पियाची मजा वेगळी असते. मसाला चाय दाखव कसा बनवतो बघा, असं मसाला टाकतात. जॉली का तो कोण तो डॉली, डॉलीला बी फेल करेल हो. आवरा भारी चहा बनवतो डॉली चायवाला. चला काय, आता आम्ही चहा पितो मस्तपैकी. चला गाईज, आता आम्ही गाडी पार केले. आम्ही आता आलो ससून टॉक. ससून टॉक कसा ना कसा नाव आहे बघ. कवरी पब्लिक लवकरच जमल्यान.
चिंबोरे.
चिंबोऱ्या बिंबोऱ्या बघा ना इथं. बघू चल पुढं पुढं बघू हसते हसते. इथे लवकरच 2 वाजल्यान, 2 वाजता पहिले चिंबोऱ्या बघ इथं. कशा चिंबोऱ्या वाटा?
कुठला मोठा?
हां, कुठला बी सांगा ना.
य 200 रुपये ते 400 रुपये.
तो 200, तो 400. यो यो 200, यो 400, मोठा 400. भरलेला आहे ना का?
भरलेले.
किती किती पीस आहेत?
मादे 6 पीस.
किती पीस असतील?
6 पीस मादे भरलेले.
भरलेल्या कुठल्या असन?
या मादे.
माद्या भरलेल्या असतात का?
हम्म.
नर भरलेला असतात ना?
नर नाही, नर.
नर नाही का, माद्या भरलेल्या असतात ना? ठीक आहे, पहिले तिकडे जाऊन येत आहो. बघा इथं तुम्हाला सुरुवातीला चिंबोऱ्या बघायला भेटतील. चला आता पुढं बघू, आपलं फिश मार्केट पुढं आहे. चला मग तुम्ही राहा चॅनलवरती, मस्त मजा येईल पक्की. बघा काय एंट्री आहे, आता मी एंट्री केले. खवरा बघा एकदम मस्त, एकदम मार्केटात मार्केट दिसतं, मच्छीचा वास, फुल मच्छीचा वास. चला आता पुढे जाऊन बघू कसा का असतं लिलाव बिलाव क भावबिव करू, तुम्हाला दाखवतो. बघा काही जसा बोटींच्या वरती मावरा घेतला आता. हो का बघा कवरा मच्छी इथून डायरेक्ट पाट्या घेऊन अशा वरती जागेवरती लिहिलं चालू होतं. म्हणजे आता हन का गेले.
2500. चैती चैती बघा, एक नंबर माल आहे. हे 7-8 पीस बोंबील का 10 पीस आहे.
कसा कोलबीचा वाटा कसा हो?
बोल बा, 2500 चैती, 2500 ही 1500.
1500, 2500. बापो.
एक एक नंबर माल, फ्रेश माल, आत्ताच्या जोडीचा माल आहे. बोल भाई, बोंबील बोला. 1500 बोंबील, 1500.
कवऱ्या बोटी बघा, बोटींचे डायरेक्ट माल इथं उतरवलं होतं, डायरेक्ट लिहिला होतं. चला पुढं बघा. बघा काय कवरी मच्छी, कवरा मावरा बघा, नुसताच फिश अँड फिश. हे असं टोपल्या भरतान आणि इथं वरती देतान लिलाव करायला.
फ्रेश काढतायत.
फ्रेश फ्रेश एकदम फ्रेश माल. सगळ्या बोटी कवऱ्या बोटी लागल्या बघा. प्रत्येक बोटींच्या मावरा उतरला जातं आणि डायरेक्ट लिलाव होतं. उतरल्या उतरल्या लिलाव करतात तरी पण पक्की माग. कोलबी विचारली, एक कोलबी कोलबी विचारली, पक्की माग वाटतो कोलबी. तर पुढं बघू आता, पुढं बघतो आम्ही. पक्का पाऊस पाऊस बघा काय कवरा चालू, जाम जोरान पाऊस चालू. आणि इकडे डायरेक्ट बोटींच्या मावरा उतरवतान. आता इकडे आल्या आम्ही भाव करायला. ही मोठी कोलबी दोन्ही बोलतान 2200 रुपये. तुम्हाला काय वाटतं कवरा घेतला पाहिजे?
ते दादा नाही.
आमचे पोरा इकडे गेले ना, आता आम्ही आले आहो. बघू काय बोलतो दादा, काही कमी कर,
कमी केलं तुला 2100 बोलला होता.
बोल ना, काही कमी कर गावाल्याला.
लाव दिसत 2000 घेतो आता.
2000 लाच बोलतो, का करता घ्यायचा का नाही?
1900, 1900.
काय करण बघा.
चला करू आपण भावना घेऊ. चला मित्रांनो, आम्ही जाम घेतले मच्छी, सुरमई घेतले, कोलबी घेतले आणि बोंबील घेतले, गरगाडे.
बोंबील
आता पापलेट गवसतो, पापलेट काही भेटत नाही. आता पापलेटच गवसतो आम्ही.
आपल्याकडेच नाही समुद्रात राहिले वाटतं.
पक्की महाग आहे, आम्हाला वाटलं स्वस्त असेल, दुनियाभरची महाग. आता पापलेटची किंमत काढून पापलेट काही दिसत नाही, अजून उतरलं नाही वाटतं पापलेट. येऊ कसा जाऊला?
लावला 300.
300 रुपये. भारीच होणार 300 रुपये. ठीक आहे, आम्ही पुरं बघून येतो. आणि पापलेट
पापलेटाचं 1500. भाऊ लगे व्हिडिओ मध्ये.
तुम्हाला घेता तर खायला आहे. चला तुमचा घेतो. पापलेट पण कौस तरी महाग बोलतो 1500 याला 1500 आम्ही कवरा घेतला पहिल्यांदा. पण मच्छी महाग आहे बघी, जाम महाग मच्छी. गर्दी बघा गर्दी. काय आम्ही शॉपिंग झालेली. आता फक्त पापलेट आम्ही गवसतो आहो. पापलेट 5 वाजता येणार. किती वाजता येणार?
पाच पाच
चला आता पापलेटचा मिशन चालू आमचा. पापलेट मिशन 5 वाजता येणार. आता वाजल्या किती?
बोर्ड अजून आली नाही. जाम ट्रॅफिक मध्ये
4:30 वाजल्यान, 5 वाजता पापलेट येतील. चला आता पापलेट घेऊ आपण. गाईज बघा कवरा मावरा पडलेला, असं फुकाट गेलेलं आहे बघ, वागठे पडले नाही इथं पक्क्या असंच वाया जातं. बोटी बघा आता, बोटी बोटी कारत घेतल्यान, एक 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 बोटी निघतान. चला मग आपण आता पापलेटच्या मागं लागल्या, कवा भेटेल ना कवा नाही. चलो गाईज, आता आम्ही तिथे निघालो, ससून डॉक वरून निघाला होता आम्ही. आम्ही आता चाललो भाऊच्या धक्क्यावर.
भाऊच्या धक्क्याला
इथं आम्हाला पापलेट भेटलं नाही, पापलेट अजून उतरलंच नाही किंवा पापलेटचा माल भेटलाच नाही वाटतं. आता आम्ही चाललो भाऊच्या धक्क्यावर.
पापलेट शॉर्ट आहे.
पापलेट
पापलेट पक्का महाग, 6 पापलेट 1500ला पक्का, म्हणजे ओव्हर महाग. तुमच्याकडे कितीला भेटा सांगा कमेंट करून. हा का इकडं 6 पापलेट 1500ला पक्कच महाग होता. आम्हाला पुरलं नसतं, एक एक प्रत्येकाला एक एक झाला असता. चला मग आता भाऊच्या धक्क्यावर चाललो आम्ही. गाईज आता आम्ही आलो भाऊच्या धक्क्यावर. तो बघा मागे भाऊचा धक्का त्या साईडला. आम्ही या साईडला आलो जरा रिलॅक्स करायला. जाम दमलो मच्छी घेता घेता, जाम म्हणजे जाम वैतागलो.
मस्त इथे एकदम सायलेंट.
आता इथं एकदम सायलेंट आहे. तिथं पुढं समोर पार्टी चालू आहे. आम्ही पुढे येऊन थांबलो जरा. ही आमची गँग आहे बघा, ऐका राव आहेच.
हाय.
चला मग आता त्या साईडला आम्ही भाऊच्या धक्क्यावर.
जरा जरा फोटो घे ना मग.
चला आता आम्ही आलो भाऊच्या धक्क्यावर. इथं पक्की पब्लिक जमा झाले, कारण तिथं रस्त्यावर ना धंदा करून देत नाही. ते पोलीस लोक बोलतात की इथं रस्त्यावरती मच्छी विकायची नाही, म्हणून सगळे कोळी बांधव आमचे बहिणी तिथे रस्त्या अडवून बसलेले आहेत की कोणालाच आतमध्ये सोडणार नाही. तिथे जेवढे पण लोक आले त्यांना कोणालाच आतमध्ये जाऊन दिलं नाही. जेवढे पण मच्छी घ्यायला आलेले ना त्यांना कोणाला आतमध्ये जाऊन दिला नाही. सगळ्यांना बाहेरच उभा ठेवलेला गेटजवळ, कोणालाच भाऊच्या धक्क्यापर्यंत पोचून दिलाच नाही. तिथं गेटवरती सगळ्यांना थांबले, सगळ्या गाड्या बिड्या सगळ्या बाहेरच थांबल्या.
कोणालाच आतमध्ये जाऊन दिला नाही. बघा, सगळी बाहेरच आहे. पोलीस लोक आणि ते मिलिटरीवाले तिथं गेट लावून मध्ये थांबलेले आहेत. कोणाला सोडला नाही आतमध्ये. चला काय, आमची शॉपिंग झालेली आहे फायनली. जाम जाम म्हणजे जाम घेतला सामान. पापलेट घेतलं, सुरमई घेतली, कोलबी घेतली आणि मांदेली घेतली. मांदेली बोलतो, गरगाटे घेतलं. आता आमची शॉपिंग झाली, आम्ही जातो घरच्या घरा. आता पक्का दमलो, हालत जाम खराब होतं. ही आमची गाडी रेडीच आहे. आता आम्ही बसू गाडी आणि निघू. चला मग, आता मी माझा हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. चला, बाय.